पार्वती पुषे रामारी पार्वती पुषे आर्य शिवा कारण आव शिवा कारण. शिव कारण शिव कारण शिव कारण शिव कारण. नंदीच्या लग्न लागले कविराय कोण्या मार्गाने.
सावळ्या रे रामन माझ्या राम. अरे रे सावळ्या रामा रामन माझ्या रामा रामना. चल धीरे रे महाधीरे दी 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 रे दी रे दी दी रे दी दी रे दी दी हा.
नंदीच्या लग्न लागले कविराय कोण्या मार्गाने.
भले भले रे राम राम जय राम. रामन माझ्या रामन माझ्या रामन सवळ्या रामा. चल धीरे रे महाधीरे दी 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 रे दी रे दी दी रे दी दी रे दी दी हा.
नंदीच्या लग्न लागले कविराय घ्या तुम्ही ऐकून, कविराय घ्या तुम्ही ऐकून.
नंदीच्या लग्न लागले, आव घ्या तुम्ही ऐकून नाव कर राव घ्या तुम्ही ऐकून. नंदीच्या लग्नामध्ये कलवऱ्या वसपुन्हा उद्वन.
बले बले रे रामन माझ्या रामा. अरे रे रे सावळ्या रामा रामन माझ्या रामा रामना. चला दिरे रे महादिरे दी दी रे दी रे दी रे दी रे दी दी हा.
बघा, नंदीचा जन्म कसा झाला, नंदी कुणाचा मुलगा
हो.
म्हणून आवशिका मुनीचा पुत्र नंदी, आवशिका मुनीचा पुत्र नंदी भिडतो रणामध्ये येऊन ना, भिडतो रणामध्ये येऊन आन 33 कोटी देव पळाले नंदीला पाहून.
सावळ्या रे रावण माझ्या राम. अरे रे रे सावळ्या रामाय रावण माझ्या रामा माझ्या रावण. अरे रे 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 दी रे रामा रे दी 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 दी.
बघा, नंदीचा जन्म लक्ष देऊन ऐका. शिखामुनीचा पुत्र नंदी जन्म कसा झाला? नंदीचे नाव बसवा का? भूषण साहेब, नंदीला तीन नाव आहे.
बर बर
ब म्हणजे ब्रह्म, व म्हणजे विष्णू आणि स म्हणजे शिव. तीन अक्षराचा तो नंदी, त्याचं नाव आहे बसवा.
बर.
नंदीचा रे जन्म झाला आन बघा शेंडीतून, ऋषीच्या झाला शेंडीतून. आन नंदी आला जन्माला कविराया, घ्या तुम्ही ऐकून.
धीरे धीरे रे दीदी, अरे धीरे धीरे रे दीदी, धीरे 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 धीरे. हा
अरे नंदी आला जन्माला कविराया, घ्या तुम्ही ऐकून.
अरे धीरे धीरे रे दी अरे वो धीरे धीरे वो दी ए धीरे धीरे रे धीरे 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 दी दी.
अर्जुन साहेब, अर्जुन म्हटला नाही, नंदीचा जन्म त्या शिकामुनीच्या शेंडीतून झालाय.
हो, कसा झाला?
तो कसा? ज्या वेळेला तो शिकामुनी इंद्रपुरीत गेला
बर
आणि त्या इंद्रानं शिकामुनीचा अपमान केलाय, त्या ऋषीला तो अपमान सहन झाला नाही.
बर हो
शिकामुनीला राग आला
बर
आणि कपिल आश्रमामध्ये गेलाय.
हो
कपिल आश्रमात गेल्यावर
हा
तिन्ही देवांची पूजा मांडली.
बर
ब म्हणजे ब्रह्म, व म्हणजे विष्णू आणि स म्हणजे शिव.
मह
तिन्ही देवांची पूजा केली. देवा, असा मला पुत्र दे का जेणेकरून तो इंद्राचा अपमान करील.
बर हो बरोबर
मला त्या इंद्राचा सूड घ्यायचा आहे. तिन्ही देवांनी वर दिला,
बर
म्हणून नंदीचा जन्म त्या ऋषीच्या शेंडीतून झाला. भूषण साहेब, ज्या वेळेला नंदी जन्माला आला त्याचा रंग काळा होता.
मग
एक दृष्टांत सांगतोय. डोक्यामध्ये जी उवा आहे ती काळी असती आणि कपड्यावरची जी उवा आहे ती ढवळी असती. नंदी जन्माला आला तेव्हा त्याचा रंग काळा होता. नंदीचा रंग ढवळा कसा झाला? जन्माला आल्याबरोबर त्या बापाला सांगू लागला, पिताश्री मला भूक लागली, मला खाण्यासाठी काहीतरी द्या.
ओहो.
ते ऋषी म्हणतात, शिकामुनी जा क्षीरसागरी जा, तुझी भूक भागव. क्षीर म्हणजे दूध. भूषण साहेब, संस्कृत भाषा आहे. क्षीर म्हणजे दूध. क्षीरसागरी गेला दूध प्याला, म्हणून रंग डावला झाला, म्हणून रंग डावला झाला. आन दूध पिऊन नंदी पित्या पुढं उभं राहील रे.
अरे धीरे धीरे रे दीदी, अरे वो धीरे धीरे वो दी, ये धीरे धीरे वो, धीरे धीरे वो, धीरे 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 धीरे.
आर्य दूध पिऊन नंदी पित्या पुढं उभा राहील.
धीरे धीरे रे दीदी, अरे धीरे धीरे रे दीदी, धीरे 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 दीदी.
म्हणून बघा मंडळी, शिकामुनीचा पुत्र तो नंदी बापाला सांगू लागला, पिताश्री माझा जन्म कशासाठी आहे? ते शिकामुनी म्हणतात, जा, त्या इंद्रानं माझा अपमान केलाय, मला त्याचा सूड घ्यायचा आहे. अरे क्रोधा आला नंदीला, नंदी इंद्रपुरी गेला, नंदी इंद्रपुरी गेला. अरे राग आला नंदीला, नंदी इंद्रपुरी गेला नाव, नंदी इंद्रपुरी गेला.
अन इंद्रपुरी गेला रे धडक मारली इंद्राला. इंद्रपुरी गेला धडक मारली इंद्राला. आर्य धडकी सरशिर्या तेव्हा इंद्र कैलासात पडला, इंद्र रे कैलासात पडला,
इंद्र कैलासात पडला, इंद्र कैलासात पडला,
कैलासात पडला, इंद्र कैलासात पडला,
इंद्र कैलासात पडला, इंद्र कैलासात पडला.
अन एवढ्या शर्य नंदीनं केवढा पराक्रम केला ना. अन एवढ्या शर्य नंदीनं केवढा पराक्रम केला ना. बघा मंडळी,
ओहो
त्या नंदीनं इंद्राला धडक मारली
बर ओहो
आणि तो इंद्र धडकी सरशी त्या कैलासामध्ये येऊन पडलाय.
बर
तो इंद्र कैलासात पडला,
आहा
महादेवाच्या पायाजवळ इंद्र येऊन पडला
ओ
आणि महादेवाची स्तुती करू लागला, मला वाचवा.
बर ओहो
आय नंदीचा ऐकून शिवाल्या लढायाला, शिवाल्या लढायाला. आय नंदीचा रे ऐकून शिवाल्या लढायाला, शिवाल्या लढायाला. आर्य कैक वर्ष रे झाली लढाई, कोणी ऐकना कोणाला.
आता रामा माझ्या रामा रामाला रे माझ्या रामा माझ्या रामा चल दिरे रे मना दिरे दी दी रे दी रे दी दी हा.
अरे काही एक वर्षार्य झाली लढाई. अरे युद्ध करताना देवा शंकर महादेव थकला, आव शंकर थकला. अन शस्त्र टाकून पळू लागला, नंदी ऐकना त्याला.
भले भले रे रामा ना माझ्या राम माझ्या राम हो दिरे रामा दिरे दी दिरे दिरे दी हा.
बघा,
बर.
महादेव थकला, नंदी पुढं महादेव हरला आणि शस्त्र टाकून महादेव पळू लागलेले आहे.
हो हो
आता नंदी शिवाला सोडित नाही, शस्त्र टाकून महादेव पळू लागले.
हो हो.
ही वार्ता त्या विष्णू भगवंताला कळली.
मग
महादेवाचा आणि विष्णू भगवंताचं नातं काय आहे हे लक्ष देऊन ऐका.
हो मग
भूषण साहेब, महादेवाचा आणि विष्णू भगवंताचं नातं आहे साले मेवणे. हे साट लोट आहे बरं का, याची बहीण त्याला आणि याची बहीण याला. महादेव पळू लागले, त्या विष्णू भगवंताला महादेवाची दया आली. आता नंदी महादेवाला सोडित नाही, ही वार्ता त्या विष्णू भगवंताला कळली. आर्य नाट नाटक विष्णू, आर्य मोहिनी रूप झाला, आव मोहिनी रूप झाला.
आर्य नट नाटक विष्णू देवा महिने रूप झाला ना, आव महिने रूप झाला. आर्य मोहिनी रूप घेऊन नंदीच्या पायामध्ये शिरला.
आता रामाना माझ्या रामा रामना माझ्या रामा माझ्या रामा चल धीरे रामन धीरे धी धी धीरे धीरे रे धी धी हा.
बघा, त्या विष्णू भगवंतानं मोहिनीचं रूप घेतलंय आणि नंदीच्या पायामध्ये शिरलाय तो विष्णू भगवंत. नट नाटक विष्णू हाताला विशिष्ट नाला, नंदीच्या लावी शिष्ट नाला. आर्य नट नाटक विष्णू हाताला विशिष्ट नाला ना, हाताला विशिष्ट नाला. आर्य शिष्टन खाजाविता नंदी तेव्हा शांत झाला.
झाला ना घरी झाला ना माझ्या हरी रामा माझ्या रामा.
माझ्या रामा
शाबास.
चला धीरे रामा धीरे दी दी धीरे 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 दी
बघा मंडळी, त्या विष्णू भगवंतानं नंदीचं शिष्टन खाजवायला सुरुवात केली. विषय अगदी सखोल आहे. मग तो नंदी शांत झाला. महादेवाच्या पुढे नंदी असतो, तेव्हापासून नंदीच्या पाठीमाग दर्शन घेण्याची प्रथा चालू झाली. शिष्टन खाजवलं म्हणून नंदीच्या पाठीमाग हात लावले जातो. आजही ती प्रथा चालू आहे. लक्ष देऊन ऐका. नंदीच्या पाठीमाग हात लावण्याचं कारण, त्या विष्णू भगवंतानं नंदीचं शिष्टन खाजवलं, तेव्हापासून ही प्रथा चालू झाली. दर्शनाला जाताना नंदीच्या पाठीमाग हात लावले जातोय. आजही ती प्रथा चालू आहे. थोडासा प्रश्न आठवला आन सांगतो तुम्हाला ना, तुम्हाला ना.
मला आता रामा तू माझ्या रामा रे, आता रामा तू माझ्या रामा रे, चल धीरे रे धीरे धीरे रे धीरे.
आर्य कवी रायाला गुण भूसली सांगतो आज तुम्हाला तुम्हाला. अरे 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 माझ्या रामा रामा तुला रामा माझ्या रामा.
अरे धीरे तो धीरे धीरे रे धीरे.
नंदी शिवाचार्य चुलता लागतो, एवढं निवडून सांगा मजला मजला.
आता रामा तू माझ्या रामा रे रामा, चल धीरे तू माझ्या धीरे रे धीरे रे धीरे धीरे.
आर्य नंदी शिवाचार्य चुलता लागतो, आन एवढून सांगा तुम्ही मला आता मला. अरे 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 अरे
रामा तुला रामाला तू माझ्या रामा रामा तुला चलो धीरे तू माझ्या धीरे रे धीरे धीरे.
आर्य कश्यप ऋषीला त्यारा राण्या अन वंश त्याचा वाढला वाढला
वाढला रे. आता रामा तू माझ्या रामा रे रामा.
अरे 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 माझ्या रामा रामा तुला अरे रामा
तू माझ्या धीरे रे धीरे रे धीरे धीरे.
आर्य असल गुरुचा आर्य पुत्र अन कळत ज्ञान आज त्याला आता त्याला
आता त्याला तू माझ्या रामा रे रामा. आता रामा तू माझ्या रामा रे धीरे रे धीरे धीरे.
आर्य कोळप्या वाडीचा रंगनाथ जोशी, आर्य कोळप्या वाडीचा रे रंगनाथ जोशी, होत ब्रह्मज्ञान त्याला, होत ब्रह्मज्ञान त्याला. अरे कोळप्या वाडीचा रंगनाथ जोशी, होत ब्रह्मज्ञान त्याला ना, होत ब्रह्मज्ञान त्याला. अन वीरभद्राची सेवा करीतो प्रसन्न देव त्याला हो रामाने राया.
हरे राम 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 हरे राम राम हरे राम तू राजा रावण हो. धीरे धीरे हो धीरे धीरे धीरे.
आर्य वीरभद्राची सेवा करीतो प्रसन्न झाला त्याला हो रामा रामाला राया.
ओ हरे राम रे राम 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 ओ रे रे अरे राम रे राम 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 ओ दे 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 दी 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 दी.